कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात अनधिकृतपणे आठ शाळा सुरू आहेत. या शाळेत पालकांनी आपल्या मुलांना प्रवेश देऊ नये असे आवाहन केडीएमसी प्रशासनाने केले आहे. आता शाळेत प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. त्याकरता महापालिका प्रशासनाकडून पालकांना शाळांबद्दल माहिती दिली गेली आहे. ज्या मुलांचे ॲडमिशन झाले असेल त्या मुलांना त्या शाळेतून काढून इतर शाळेत प्रवेश देण्याची व्यवस्था महापालिका करणार असल्याची माहिती केडीएमसीचे उपायुक्त संजय जाधव यांनी दिली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाने मागील महिन्याभरामध्ये शहरातील सर्व शाळांची तपासणी केली आणि आत्ता आठ शाळा अशा आढळलेल्या आहेत की ज्या अनधिकृतपणे सुरू आहेत. या सर्व शाळांची कागदपत्रांची तपासणी केली आणि आज आम्ही त्या आठ शाळा घोषित करत आहोत. शाळांचे ॲडमिशन सुरू होण्यापूर्वीच किंवा शाळा सुरू होण्यापूर्वीच या शाळा घोषित केलेल्या आहेत, जेणेकरून पालकांनी आपल्या पाल्यांची ह्या शाळांमध्ये ॲडमिशन घेऊ नये आणि जर काही ठिकाणी ॲडमिशन झाली असेल तर त्या शाळेच्या विद्यार्थ्यांचं आम्ही इतर नजीकच्या शाळांमध्ये समायोजन करू. यानंतरही आमची सततची छाननी चालू राहणार आहे. यानंतरसुद्धा जर काही शाळा अनधिकृत चालू झाल्या तर त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल आणि त्या शाळाही अनधिकृत असल्याचे घोषित करण्यात येईल.